भारतीचे लग्न अगदी लहान वयात झाले होते आणि लवकरच तिच्यावर एक मोठी जबाबदारी पण होती, आई बनण्याची. भारती तिच्या लग्नासाठी एक नवीन प्रवास म्हणून पाहिलेले स्वप्न, ज्यामध्ये तिने तिच्या कुटुंबासाठी तिचे सर्व स्वप्न, इच्छा सोडल्या, तर तिचे जग फक्त पती आणि मुलांपुरतेच मर्यादित राहिले होते. भारतीचा नवरा भरत हा मोलमजुरी करत होता. त्याने शेतात रात्रंदिवस काम करून आपल्या कुटुंबाचे पोट भरण्याचा प्रयत्न करायचा. परंतु परिस्थिती नेहमी त्याला अनुकूल नव्हती. पीक अपयश, पूर किंवा दुष्काळ या सर्व गोष्टीमुळे त्याचे जीवन अगदी कठीण झाले. या अडचणीमध्ये भारतीने कधीही तक्रार केली नाही. भरतला कोणतीही अडचण येऊ नये म्हणून ती घर आणि तिच्या मुलांची जबाबदारी सांभाळायची. भारतीला दोन मुले होती आणि एक मुलगी होती. त्यांचे जन्म झाल्यापासून भारतीने स्वतःला पूर्णपणे मुलांच्या संगोपनासाठी समर्पित केले. मुलांच्या छोट्या मोठ्या गरजांची काळजी घेणे, त्यांच्याशी खेळणे, बागडणे, त्यांच्यासाठी अन्न शिजवणे, कपडे धुणे, त्यांचा पूर्णपणे सांभाळ करणे, त्यांना शाळेत पाठवणे हे सर्व तिच्या दिनचर्येचा भाग बनला होता. पण कामाच्या ओझ्याने दबलेली भारती हळूहळू भरतपासून दूर गेला. त्याच्या उदासीनतेने भारतीचे मन अनेक वेळा मोडले, परंतु तिने आपल्या मुलांसाठी सर्व काही सहन केले. स्वतःच्या आयुष्यात कितीही संकट आली तरी आईचे कर्तव्य हे आपल्या मुलांची काळजी घेणे यावर तिचा खूप विश्वास होता. भारतीला कधीकधी असे वाटायचे की तिचा खूप त्याग झाला आणि तिचा त्याग आणि समर्पणामुळे तिच्या कुटुंबाकडून दुर्लक्ष केले जात आहे. भरत बाहेरच्या कामामध्ये इतका व्यस्त होता, पण त्याचे मुलेही मोठी झाली त्याला कधीच कळले नाही. त्यामुळे त्यांच्या मुलाच्या मोठे झाल्याच्या त्याच्या भावना समजू शकले नाहीत. त्यांना त्याच्या स्वतःच्या गरजेनुसार आईची आठवण आली आणि भारती स्वतःच्या इच्छा आणि गरजा मागे राहिल्या. वेळ निघून गेला आणि मुलं पण मोठी होऊ लागली. मोठा मुलगा अवी हा शिक्षण पूर्ण करून शहरात सेटल झाला. शहरामध्ये नोकरीला गेला. मुलगी स्वातीचे लग्न झाले आणि धाकटा मुलगा कृष्णाही आता कॉलेजला जात होता. भारतीला वाटले की मुलं मोठे होतील तेव्हा कदाचित तिचं आयुष्य थोडं सोपं होईल, पण असे झाले नाही. नोकरीनंतर अवीने हळूहळू आईला स्वतःपासून दूर केले आणि गावातल्या जीवन आणि आईचा संघर्ष त्याला अजिबात दिसला नाही आणि तो आईला सोडून शहरात गेला. तो आता त्याच्या शहराच्या लोकांमध्ये इतका हरवला होता की त्याला आईला फोनवरही बोलण्याची खुशी नव्हती का फोनवर बोलण्याची वेळ पण आठवण पण येत नव्हती. भारतीच्या मनाला हा बदल सहन होत नव्हता, पण तिने मुलाचे कधी तक्रारही केली नाही.
स्वातीच्या लग्नानंतर सासरच्या लोकांनी तिला इतके कामामध्ये व्यस्त ठेवले होते, त्यामुळे तिला कधीही आईपासून दूर जाऊ लागली. भारतीच्या मनात आता खूप पोकळी निर्माण झाली होती. दिवसभर ती घरात एकटीच राहायची असायची. कधी कधी तिच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागायचे, पण तिची काळजी घेणारं कोणीच नव्हते. भरतही आजारी पडू लागला. आता घर खर्च खूप वाढला होता. लहान मुलगा कृष्णा, जो आता कॉलेजमध्ये होता, ही भारतीची शेवटची आशा होती. पण त्यातही काळानुसार बदल होत गेला. त्याच्या मित्रासोबत संगम बिघडला आणि तो आईकडे पैसे मागू लागला. भारतीने नकार दिल्यास तो रागाने ओरडायचा आणि काही वेळा भारतीचा अपमानही करायचा. एका आईसाठी स्वतःच्या मुलांकडून असे शब्द ऐकणे एखाद्या शिक्षेपेक्षाही कमी नसते. भारतीचे मन दररोज तुटत होते, परंतु तिने आपल्या मुलाच्या भविष्यासाठी हे सर्व सहन केले. भारतीने तिच्या आयुष्यातील प्रत्येक क्षण तिच्या कुटुंबासाठी समर्पित केला होता. पण आता तिच्याकडे काहीही उरले नव्हते. ना तिचा आधार, ना तिचा आनंद, ना तिचा स्वाभिमान, ना तिची ताकद. त्याने आपल्या मुलांसाठी आणि कुटुंबासाठी सर्वच त्याचा त्याग केला होता. परंतु त्या बदल्यात तिला जे काही मिळाले ते दुर्लक्ष, अपमान होते. भारतीच्या तब्येतीत हळूहळू ढासळू लागली. पण तिने कधीच कुणाला सांगितले नाही की आपल्या मुलांवर आणखीन ओझे पडेल. माझं दुखतं खुपतं कधीच कुणाला सांगितले नाही, कारण तिला वाटत होतं आपल्या मुलांवर आपले ओझे पडेल आणि त्याच भीतीने तिला वाटत होते. एके दिवशी त्याचा त्रास असह्य झाल्याने तिने कृष्णाला डॉक्टरकडे नेण्यासाठी सांगितले. पण कृष्णाने तिचे बोलणे मनावर घेतले नाही आणि म्हणाला, आता ही वेळ नाही आई, मी नंतर तपासतो. भारतीसाठी हे शब्द तिच्या मनाचे शेवटचे अपघात करणारे ठरले. तिने अनेक वेदना सहन केल्या, प्रयत्न केला, परंतु भरतची प्रकृती इतकी खालावली. अखेर एका रात्रीतील सर्वच जण झोपले असताना भारतीच्या शरीराला होणारा त्रास सहन होत नव्हता आणि तिने या जगाचा कायमचा निरोप घेतला. भारती गेल्यावर घरात शांतता पसरली. सकाळी कृष्णाने आईला उठण्याचा प्रयत्न केला तेव्हा ती आता या जगात नाही हे त्याच्या लक्षात आले. त्याने रडत रडत आपल्या भावांना ही बातमी दिली. अवी आणि स्वाती लगेच घरी पोहोचले, पण तोपर्यंत खूप उशीर झाला होता. भारती गेल्यानंतर तिच्या मुलांना समजले की तिने त्यांच्या आईने त्यांच्यासाठी किती त्याग केला आणि प्रेम कधीच समजले नाही. त्याला आता त्याच्या चुका कळायला लागल्या होत्या. पण आता काहीही बदलणे अशक्य नव्हते. आईशिवाय त्याचे घर रिकामे वाटत होते. जणू त्या घराचा आत्माच निघून गेला होता. भारतीची कथा आपल्याला शिकवते की आईचं प्रेम, आईचा त्याग अमूल्य आहे. आपल्या आयुष्यात धक्का देत असतो. अनेकदा आपल्या भावनाकडे दुर्लक्ष करतो, पण जेव्हा आपण त्याचे कौतुक करतो, खूप उशीर झालेला असतो. आईचे खरे महत्त्व ती गेल्यावरच कळते. पण जोपर्यंत ती आहे, आपण तिचे महत्त्व समजून घेत नाही. त्यासाठी जोपर्यंत आई आहे, आपल्या आईला कायमचे कधीच सोडू नका.